ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय कधी मिळणार? आपल्या पतीचा जवळपास पंधरा महिन्यापूर्वी या ठिकाणी गळा चिरून बेरहमीनं त्या ठिकाणी खून करण्यात आला आणि पंधरा महिन्यानंतर देखील यातील एकही आरोपी अटकेत नाही. ही गंभीर बाब आहे. एका बाजूला <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे आमदार सुरेश धस हे beed जिल्ह्यातील आणि परळी तालुक्यातील खुनांची मालिका सांगतात. संकेत डिगोळे असेल, किशोर फड असेल, काकासाहेब गर्जे असतील, गायकवाड असतील, <clears throat> आंधळे बापू आंधळे असतील, अशा अनेक खुनांची ते मालिकाच सांगतात. आणि यातीलच एक खून महादेव मुंडे या सद्ग्रस्ताचा झालेला आहे. मात्र या खुनाचे आपण पाळंमुळं जर खोदली तर त्यात काही गंभीर प्रकार या ठिकाणी आढळून येतील. खरंच यात कुणाचा हस्तक्षेप आहे का? कारण पकडायला गेलेले पोलीस रिकाम्या हाताने परत येतात गुन्हेगारापर्यंत गेलेले. मग नेमकं पाणी कुठं मुरतं आहे हे सुद्धा या ठिकाणी पाहिलं पाहिजे. खरं पाहिलं तर महादेव मुंडे हे पिग्मी एजंट, म्हणजे एका ह्याच्या बँकेसाठी ते पैसे वसूल करायचे आणि ते बँकेत भरायचे, नित्यनियमानं हा त्यांचा क्रम होता. आणि त्यासोबत ते व्यापारी होते, पैशाची बिशी देखील ते चालवायचे. अत्यंत साधं राहणीमान त्यांचं होतं आणि ज्यांच्याशी व्यवहार होईल तेवढ्याच लोकांशी ते संबंध ठेवायचे. विशेष म्हणजे राजकीय अथवा इतर कुठल्याही व्यक्तीसोबत त्यांचा फारसा संबंध राहिलेला नाही. आणि अशा व्यक्तीचा या ठिकाणी अतिशय निर्घरपणे या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे. हा खून चोरीच्या उद्देशानं झाला असावा असा कुटुंबियांचा संशय आहे, कारण त्यांच्या गळ्यातील लॉकेट, पैसे, मोबाईल या सगळ्या वस्तू या ठिकाणी गायब झालेल्या आहेत. यांच्या कुटुंबियांनी अनेक चकरा मारण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला की आरोपी पकडा म्हणून, परंतु त्यांचा काहीही उपयोग झालेला नाही. जर दुसऱ्या बाजूला राज्याचे एक माजी मंत्री, त्यांचा मुलगा काय रुसून त्या ठिकाणी जातो, अडुसष्ट लाखाचं तिकीट काढतो, एक विमान स्वतः बुक करतो आणि ते विमान हवेतल्या हवेत परत फिरवलं जातं. आणि त्यासाठी दोन उपमुख्यमंत्री फोन करतात, मुख्यमंत्री फोन करतात, केंद्रीय नागरी हवाई उड्डयन मंत्री त्यात पर्सनल लक्ष घालतात आणि त्या पायलटला फोन करून त्या ठिकाणी, म्हणजे त्या प्रवाशाला माहीत नसतं की आपण कुठं चाललो, त्याला वाटतं आपण दुसऱ्या देशात चाललो, तो उतरतो पुण्यात उतरतो आणि त्या मंत्र्याला त्याचा मुलगा मिळतो. म्हणजे श्रीमंतासाठी ही यंत्रणा हात चालते, हाद म्हणजे ही हादरते, ही पळते, गती घेते आणि गरिबांना मात्र पंधरा पंधरा महिन्यामध्ये त्याचे जर आरोपी या ठिकाणी सापडत नसतील तर ही गंभीर बाब या ठिकाणी आहे. आणि यांच्या कुटुंबियांनी अनेक चकरा पोलीस स्टेशनला मारलेल्या आहेत, मात्र काहीही फारसा फरक पडला नाही म्हणून कुटुंबियांनी विनंती केली आणि हे प्रकरण एल सी बीला वर्ग केलं. एवढंच नाही तर सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसला महादेव मुंडे यांना न्याय मिळावून परळी बंदचं आवाहन करण्यात आलं. तीन महिने उलटून गेले, प्रकरणाचा तपास होत नाही म्हणून उच्च न्यायालयात देखील याचिका दाखल केली, परंतु त्यातूनही आणखी आउटपुट निघालेलं नव्हतं. अशा प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांचं प्रकार खून झाला आणि हे प्रकरण राज्यभर गाजलं आणि या निमित्तानं अनेक प्रकरणं बाहेर आली आणि त्यामुळं महादेव मुंडे यांचं प्रकरण देखील या ठिकाणी कुठंतरी थोडंसं धसास लागण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे ज्या प्रकरणाची आठ ते नऊ महिने कुठलीही चर्चा झाली नाही, तर ते प्रकरण आमदार सुरेश धस यांनी उचलून धरलेलं आहे आणि महादेव मुंडे यांचे खुनाचं प्रकरण हे संशयास्पद असून त्याचा फेरतपास करण्याची मागणी त्यांनी बीडचे एस पी नवनीत कावत यांना भेटून केलेली आहे आणि त्यानंतर मग तपासाला या ठिकाणी गती आलेली आहे. महादेव मुंडे यांच्या खुनाचा तपास या ठिकाणी करण्यासाठी बीडच्या एस पीनं मुंडे कुटुंबियांनी एस पींची भेट घेतल्यानंतर एल सी बीचे पी आय साबळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय पथक यांच्या नेतृत्वाखाली पाच सदस्यीय पथक स्थापन केलेलं आहे आणि अशा प्रकारचे कॉन्स्टेबल आणि साबळे साहेब आता या खुना या आरोपींच्या आता या ठिकाणी <clears throat> शोध घेत आहेत. तब्बल पहिल्या पंधरा महिने जवळपास होत आले, याचा खून कुणी केला याची मागणी कुटुंबीय करीत असताना पोलीस मात्र कोणतीच भूमिका घेतली नव्हती. म्हणून आता जर पंधरा महिन्यानंतर महादेव मुंडेकर यांच्या मारेकरी पोलिसांना सापड नसतील तर मग न्याय मागायचा कोणाकडं, असा प्रश्न देखील या कुटुंबियांना पडलेला आहे. आपण जर एकंदरीत या प्रकरणाचा घटनाक्रम पाहिला, वीस ऑक्टोबर दोन दोन हजार तेवीसच्या संध्याकाळी सहा वाजता मुलं ट्युशनला गेली होती. हे ट्युशनचे मुलं महादेव मुंडे यांनी आपल्या घरी सोडले आणि त्याने त्यानंतर परळीमध्ये पिग्मीचं कलेक्शन केलेलं आहे. वेगवेगळ्या गल्लीमध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये फिरले आहेत. गणेश पार असतील, जो प्रभू वैद्यनाथाच्या बाजूलाच आहे, हनुमाननगर असेल, मोंढा मार्केट असेल, शेवटी शिवाजी चौकात सात वाजून दहा मिनिटाला एका सी सी टी व्हीच्या फुटेजमध्ये महादेव मुंडे दिसतात. त्यानंतर आझाद चौकात ते मित्रांना भेटतात. आझाद चौकापासून अवघ्या तीस तीनशे मीटर अंतरावर असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर त्यांची मोटरसायकल रात्री नऊ वाजता त्या ठिकाणी आढळून आली. ती गाडी पहा, रात्री नऊ वाजता पोलिसांना एक गाडी दिसते, ती गाडी पोलीस पोलीस स्टेशनला आणतात आणि या गाडीपासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावर असलेला मृतदेह पोलिसांना दिसत नाही. ही गंभीर बाब आहे. आणि ती गाडी पोलीस पोलीस स्टेशनला आणून लावतात आणि गाडीवर रक्त सांडलेलं होतं अशी माहिती देखील त्यांच्या कुटुंबियांनी दिलेली आहे. याशिवाय याच गाडीमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, पा बँकेचे पासबुकसह अनेक कागदपत्र होती. ही मोटरसायकल सापडली, मात्र महादेव मुंडे कुठं आहेत याचा थांगपत्ता लागला नाही. या मोटरसायकलजवळ दोन चपला सापडल्या, यातली एक चप्पल महादेव मुंडेंची होती, दुसरी कुणाची होती याचा अद्यापपर्यंत सुगावा लागलेला नाही.
दुसऱ्या दिवशी ज्या सकाळी मोटरसायकल सा म्हणजे सापडली त्यापासून फक्त फक्त पन्नास मीटर अंतरावर महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडलेला. मात्र हा मृतदेह रात्री पोलिसांना का दिसला नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्तानं पुढे येतो. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात वाजून दहा मिनिटाला पोलीस कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांचा फोन महादेव मुंडे यांचे मेहुणे सतीश फड यांना येतो. कारण हा म्हणजे या चौकशी संदर्भात अशा प्रकारचा फोन येतो. हा फोन आल्यानंतर फड महादेव मुंडे यांना सतीश फडांना त्या ठिकाणी हे भास्कर केंद्रे बोलावून घेतात आणि मग महादेव मुंडेच्या फोनवर सतीश फड हे फोन लावण्याचा प्रयत्न करतात. फोन स्विच ऑफ होता. हा फोन आल्यावर सतीश फड ते <clears throat> Mahadev मुंडेच्या घरी बँक कॉलनीत जातात आणि भेट देतात. मात्र मुंडे हे तुळजापूरला गेले असल्याचं घरून सांगितलं जातं. महादेव मुंडे यांचा गळा चिरलेला होता आणि कापलेला देखील होता. गळा चिरलेला होता. त्याचबरोबर त्यांच्या हातावर, गालावर, पाठीवर अनेक भागावर या ठिकाणी जबर व्रण या ठिकाणी कारण म्हणजे भरपूर घाव या ठिकाणी होते. आणि महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडल्यानंतर त्यांचा मोबाईल, अंगठी, लॉकेट, पिगमीचं कलेक्शन केले, एक दीड लाख रुपये हे सगळे गायब झालेले होते. शवविच्छेदन केल्यानंतर ती डेड बॉडी पोलीस स्टेशनला आणून ठेवण्याचा कुटुंबियांचा विचार होता. मात्र आम्ही आठ दिवसामध्ये पो पोल आरोपींना पकडू असं पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी त्या त्यांचा अंत्यसंस्कार केला. परंतु ही श्रीमंतासाठी हलणारी यंत्रणा ही गरिबासाठी का हलत नाही? अनेक खुनाचे तपास तसेच राहिलेत. म्हणजे ह्या किती गंभीर घटना आहेत. म्हणजे काही खून पचले म्हणजे सगळेच पचतील असं असा आभास निर्माण करू नये असं आमदार सुरेश धस या ठिकाणी म्हणतात. म्हणजे हे गंभीर आहे. आणि यातील बहुतांशी खून beed जिल्ह्यातील असतील आणि त्यातल्या त्यात काही परळीत असतील. हे विशेषतः वंजारी समाजाचे खून झालेले आहेत. मग हे कोणी केले, का केले, याच्या पाळा पाळामुळं या ठिकाणी खोदले पाहिजेत. यातल्या बऱ्याचशा राजकीय हत्या देखील या ठिकाणी आहेत. मग त्या कशा झाल्या, कुणी केल्या, याचासुद्धा तपास या ठिकाणी झाला पाहिजे. कारण एकच आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, परंतु काळ चुकावू नये. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी हे आवश्यक आहे. श्रीमंतासाठी गतीनं पळणारी यंत्रणा गरिबांसाठी पळेल का, हे येणारा काळच सांगेल.